हॅलो गाईज, नमस्कार. मी प्रियांका, श्री स्वामी समर्थ. मी हा व्लॉग लेट पोस्ट करते, थोडा वेळ लागला मला एडिटिंगला वगैरे. आता नवीन आहे तर तुम्ही पण समजून घ्या. तर हा आहे मॉर्निंगचा, आत्ता 6:15 वाजलेले आहेत, त्या टायमिंगला मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर बघा, समोर जे मंदिर दिसते त्या मंदिरात काकड आरती चालू असते सकाळची. का तर आत्ता सप्ताह बसला आहे जो 9 दिवसाचा या 11 दिवसाचं पारायण वगैरे असतं, तर तिथं ते त्याची आरती वगैरे चालू होती. त्यानंतर ना बघा, मी सकाळचा हा मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. आज योगाला नाही गेली का तर आज अंशच्या स्कूलमध्ये स्पोर्टचं आहे, फुटबॉलचं, म्हणून तिकडं जायचं आहे, म्हणून पटपट आवरायचं आहे. 7:30 वाजता त्या स्कूलमध्ये पोचायचं आहे. ते स्कूल आहे वाकडला, तर तिकडं जायचं आहे. बघा, मी माझी आंघोळ वगैरे सगळं उरकून मी स्वामी समर्थांची देवाची पूजा करून घेतली. त्यानंतर एक माळेचा जप केला आणि आता अंशचा आवरायला मी सुरुवात करते. त्या अगोदर मी हा व्हिडिओ काढलेला आहे. चला, अंशचा आवरून झाले. आता त्याच्या पप्पाकडून शूज घालायचा होता, नवीनच शूज घेतला होता स्पोर्ट्ससाठी, त्यासाठी चाललो बघा आम्ही गाडीमध्ये. तर गाडीमध्ये जात असताना मी आणि अंशची थोडीशी मस्ती चालू होती. खूप छान वाटत होतं सकाळचं उठल्यानंतर ना, खूप छान वाटतं मॉर्निंगचं. पण खूप थंडी, खूप थंडी होती आणि अंशला थंडीत म्हणजे वाईस थोडीशी जरी गार हवा लागली की लगेच सर्दी होती, त्यामुळे त्याला पॅक करून घेतलं होतं. बघा, आम्ही स्कूलमध्ये पोचलो होतो. स्कूलमध्ये पोचल्यानंतर तिथं स्टार्टिंगला थांबले होते welcome करण्यासाठी. खूप छान होतं, खूप छान, म्हणजे छोट्या मुलांसाठी खूपच छान, म्हणजे खूपच काळजी घेतात. इथे बघा अंश बसला होता. खूपच थंडी होती सकाळची, 7:15 7:30 वाजले होत्या, खूपच थंडी होती आणि बसली होती. खूप मुलं रडतही होती कारण पॅरेंट्स होते, पॅरेंट्स असल्यावरती. पण त्यातूनही अंशला बघा पप्पा खूप, मी तर विचार करते कारण आत्ताच्या मुलांना मम्मीनं जास्त न लागता पप्पाच जास्त लागतात. अंशचं पण सेम तसंच आहे. त्यानंतर बघा त्यांनी काही गाणी वगैरे घेतली, त्यानंतर प्रार्थनाही घेतली, म्हणजे पॅरेंट्ससाठी सुद्धा खूप छान डान्स वगैरे होता. तर ते झालं. त्याच्यानंतर ना बघा आता तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा पुढं शेवटपर्यंत.
झाली प्रार्थना वगैरे झाली. त्याच्यानंतरनं काही मुलं रडत होती, काही मुलांना भूक लागेल म्हणून छोटे छोटे चॉकलेट स्नॅक्स वगैरे देत होते, खाऊ घालत होते. का तर किती वेळ लागतोय माहीत नव्हतं. त्यामुळं बघा अंशची बॅच सुरू झाली. तर अंशसाठी अंशला स्वेटर काढत होती पण तो काढत नव्हता, थंडी वाजत होती. मग त्या दिदींना सांगितलं त्याचं स्वेटर काढा, का तर खेळता येणार नाही फुटबॉल म्हणून त्याला स्वेटर काढायचं त्याला एकतर काढायचं नव्हता का तर थंडी वाजत होती म्हणून, आणि आमच्याकडून तर तो काढतच नव्हता. त्या दिदी बोलल्या की मी काढते. कशी मुलं स्कूलमध्ये पॅरेंट्स जर असेल तर नाही ऐकत, म्हणजे रडतात पॅरेंट्सकडं जायचं आहे म्हणून. तर त्या दिदी त्याला खूप छान पद्धतीने समजवून तर स्वेटर काढत होते आणि त्यानंतरनं जे ॲप्रॉन्स होतं ते घातलं. नाही मला पप्पाकडूनच घालायचं म्हणून त्या दिदींपासून पण आला आणि पप्पापाशी त्याला खूप पप्पा लागतो एवढा की बापरे. त्यानंतर ना बघा अंशचे सगळा ग्रुप झाला, 7-7 जणांचा घेतला. अंशची बॅच तशी 40 जणांची 48 जणांची आहे, पण 7-7 8-8 जणांना घेतलं होतं. पहिली एक बॅच खेळत होते, त्या अगोदर ही अंशची चालली होती मस्ती. बघा अंशची मस्ती. त्यानंतर ना अंशची बॅच आता होणार होती, तर त्यांचं चाललं होतं ID वगैरे चेक करून पाठवत होती. हे बघा अंशची बॅच सुरू होण्या अगोदर पहिली एक बॅच होती, खूप अंशपेक्षा थोडीशी मोठी मुलं होती, खूप छान खेळत होती. त्यानंतर ना अंशची बॅच सुरू झाली. अंश बघा खूप लहान मुलं आहेत, काही समजत नव्हतं काय करायचं आहे काय नाही. बाकीची मुलं मम्मी पप्पांना शोधत होती आणि रडत होती. मला तर खूपच वाटत होतं की खूप छान खेळावं, कारण खूप छान सपोर्ट करत होते, कोच सपोर्ट करत होते, स्कूलचे जे टीचर होते त्या सपोर्ट करत होत्या. पण मुलांचं कसं जबरदस्तीही करू शकत नाही आपण, त्यांना जे करायचं तेच त्यांचं ते करतात. लहान आहेत, आत्ताशी आणि 3.5 वर्षाचा आहे, त्या मानाने त्याला खूप समजते फुटबॉल म्हणजे बॉल कसा मारायचं काय करायचं हे खूप समजते. आपण खूप अपेक्षा ठेवतो स्कूलमध्ये, लहानपणीच घालतो आणि मुलांकडून खूप अपेक्षा ठेवतो. तसं अपेक्षा न ठेवता त्यांच्या मनानेच करून दिलं तर खूप छान करतात. हे बघा अंशला खूप सपोर्ट करत होते खूप, पण बाकीची त्याच्या ग्रुपमधली मुलं रडत होती, त्याला काय करावं काही कळतच नव्हतं. त्याचं ते तरी चाललं होतं, खेळत होता, पण मुलांचं वेगळंच पडतं नाही का. छोटी मुलं आहेत, नाही समजत त्यांना एवढं, पण तरी पण खूप सपोर्ट करून सपोर्ट कोच वगैरे खूप सपोर्ट करत होते, खूप छान पद्धतीने घेत होते, खेळवत होते.
खूप छान वाटत होतं मुलांना असं बघून की आपली मुलं फुटबॉल वगैरे खेळतात. 3.5 वर्षाचाच आहे, एवढ्या मोठ्या स्कूलमध्ये जाऊनही तो खेळतो. खूप छान खेळत होते, खूप छान घेत होते. अंशला तर खूपच घेत होते. खूप वेळा त्याचा बॉल मारायचं पण खूप वेळा ट्राय केला त्यांनी. शेवटी एक या दोन बॉलाने ह्यांची मॅच हरली. त्यानंतर ना बघा अंशला तरी पण सांगण्याचा प्रयत्न करत होते की पुन्हा एकदा आपण घेऊया, खेळूयात. हो हो, त्याचा गप्पा मारण्यात खूपच वेळ घालवत होता. हाताची घडी वगैरे घालून त्याचं शांतपणे गुणी बाळासारखं खूप ऐकतो, तसा गुणी बाळावाने खूप शांतपणे ऐकतो. पण शेवटी त्याला जे करायचे तेच करत होता. तो त्याचा ग्रुप सोडून दुसऱ्याच ग्रुपमध्ये जाऊन खेळत होता. त्याला हेही समजत नव्हतं की आपला ग्रुप हा नाही आहे, आपला ग्रुप तो आहे. पण छोट्या मुलांना काय कळतंय, लगेच मिक्स होऊन जातात. अनोळखी जी मुलं असतात त्यांनाही आपलंसं करून त्यांच्यासोबत खेळायला सुरुवात करतात. टीचर खूप छान पद्धतीने शिकवत होते, सांगत होते, खूप छान सपोर्ट करत होते. मला तर खूप काळजी वाटायची की अंशला आपण एवढ्या टायमिंगपर्यंत स्कूलमध्ये ठेवतो, एवढी खूप मुलं आहेत, काळजी घेतात नाही घेतात. पण त्या दिवशी माझा जो मला जे भीती वाटायची प्रत्येक वेळेस ती भीतीच निघाली, कारण ते खूप जास्त काळजी घेतात, खूप जास्त लक्षही देतात. प्रत्येक मुलावरती तेवढे लक्ष देऊन असतं त्यांचं. आईला वाटतं की आपले मुलगा जातोय, खूप वेळ जातोय आणि लक्ष देत आहेत नाही देतात, पण असं नाही होत. प्रत्येक मुलावरती तेवढ्याच बारकाईने लक्ष देतात. कोणता मुलगा जेवला आहे नाही जेवला आहे ह्याची काळजी घेतात. शेवटी त्यांच्यावरही ती जबाबदारी आहे. चला, झाले अंशचं खेळून. अंशचं तर मॅच जिंकला नाही, 2 बॉलाने मॅच हरला. त्यानंतर बघा काही फोटो वगैरे काढले, पार्टिसिपेट झाला म्हणून त्याचंही सर्टिफिकेट त्यांना भेटलं. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा जी मॅच होती ती अंशची माझ्या पहिलीच मॅच होती. त्या मानाने खूप छान खेळला तो. 3.5 वर्षाच्या मुलाकडून जास्त आपण अपेक्षाही नाही करू शकत. त्या मानाने अंश खूप छान खेळला, आम्हाला खूप छान वाटलं. तुम्हाला पण छान वाटेल. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.